नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सर्व पितृ अमावस्येला पितृपक्षाचा शेवट होतो आणि पितृपक्षात आपल्या पितरांचे श्राद्ध करण्याची पद्धत असते. यामुळं आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतात व पितृदोष देखील दूर होतो. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाचा शेवटचा दिवस. या दिवसाला सर्व मोक्ष अमावस्या असं देखील म्हटलं जातं. या दिवशी श्राद्ध आणि तर्पणविधी आपल्या पितरांच्या नावानं केले जातात. ज्या पितरांचे श्राद्ध करायचे राहून गेलं असेल किंवा ज्यांच्या श्राद्धाची तिथी आठवत नसेल तर अशा पितरांचे श्राद्ध या सर्व पितरी अमावस्येच्या दिवशी केलं जातं. त्या दिवशी सर्व पितरांचे नाव घेऊन श्राद्ध केले जाते. हे श्राद्ध हे पितृदेव स्वीकारतात आणि त्यामुळं पितृपक्षातील शेवटच्या दिवशी राहून गेलेले श्राद्ध किंवा ज्यांची तिथी माहीत नाही अशा पितरांचं श्राद्ध करण्यात येतं. या सर्व पितरी अमावस्येला या पितृश्राद्धासोबतच अनेक उपाय, सेवा, तोटके देखील केले जातात, जेणेकरून आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होतील आणि आपल्या पूर्वजांच्या कृपेने, आपल्या कुलदेवतेच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतील. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय केल्यानं तुमच्या सर्व संकटातून मुक्ती होणार आहे, तुमच्यावरची सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर होण्यास देखील मदत होणार आहे. आता या सर्व पितरी अमावस्येला रात्री कापुरासोबत आपल्याला एक वस्तू जाळायची आहे. आता ही कोणती वस्तू जाळायची आहे, कशा प्रकारे हा उपाय करायचा आहे याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती सांगते ऐका. त्यापूर्वी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ पाहताना व्हिडिओला लाईक करायला देखील विसरू नका. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये, घरामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा या असतातच. घरामध्ये होणारे सततचे वादविवाद किंवा घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जात असेल, घरामध्ये पै लक्ष्मी टिकत नसेल किंवा सतत असणारे आजारपण, घरामध्ये होणारी चिडचिड, पती पत्नीमध्ये वादविवाद, एखाद्या व्यक्तीचा विवाह ठरत नसेल किंवा ग्रहदोष, वास्तुदोष, एखाद्यानं करणी बाधा केलेली असते किंवा इतरही कारणाने आपण त्रस्त असतो, तर यासाठीच आपण काही ना काही उपाय करत असतो. आणि जर काही जर विशिष्ट तिथींना जर असे आपण उपाय, सेवा, तोटके जर केले तर त्या तिथीच्या देवी देवताचे आशीर्वाद देखील आपल्याला प्राप्त होतात. तर त्यासाठीच आपल्याला या सर्व पितरी अमावस्येला मी जो उपाय सांगणार आहे तर तो करायचा आहे. या सर्व पितरी अमावस्यासोबतच तुम्हाला दर महिन्याला अमावस्या तिथी येते, त्याचबरोबर पौर्णिमा तिथी येते, संकष्टी एकादशी किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात म्हणजे सणवार असतात तर त्यावेळेला देखील तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागणार आहे भीमसेनी कापूर. भीमसेनी कापरामध्ये आपल्या आजूबाजूला जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता आहे पसरलेली तर ती शोषून घेण्याचं काम हा भीमसेनी कापूर करत असतो. तर हा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि हा उपाय आपल्याला करायचा आहे या सर्व पितरी अमावस्येला संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान करू शकता किंवा रात्री दहा वाजण्याच्या अगोदर केला तरी देखील चालेल.
तर हा भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. ह्या भीमसेनी कापुरासोबतच आपल्याला काही वस्तू देखील घ्याव्या लागणार आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. या प्लेटमध्ये तुम्हाला दोन अखंड तमालपत्र ठेवायचे आहेत. ते कुठेही फाटलेली, किडलेली, खराब झालेली नसावीत. या तमालपत्रावरती तुम्हाला एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. त्याचबरोबर दोन अखंड लवंगा ठेवायच्या आहेत आणि चार ते पाच हे भीमसेनी कापराचे तुकडे ठेवायचे आहेत. त्याचबरोबर तुम्हाला यामध्ये थोडासा एक तुरटीचा खडा देखील ठेवायचा आहे. या सर्व वस्तू घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय आता कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल किंवा कोणत्याही व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. हा उपाय आपल्या कुटुंबाच्या सुखसमृद्धीसाठी, भरभराटीसाठी आहे आणि आपल्यावरची ही जी सर्व संकट आहे तर ती दूर करण्यासाठी आहे. या वस्तू घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. आपल्या मनामध्ये जी काही इच्छा असेल, मन जे काही संकट असेल ते आपल्या इष्टदेवतेला, कुलदेवतेला, आपल्या पूर्वजांना बोलून दाखवायचे आहेत आणि ती दूर करण्यासाठी त्यांना प्रार्थना देखील करायची आहे. त्यानंतर या वस्तू घेऊन आपण जो व्यक्ती हा उपाय बोलत आहे तर त्यांनी आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला बसवायचा आहे आणि त्याच्यावरून सात वेळा, म्हणजे ज्याप्रमाणे लहान मुलाची आपण दृष्ट काढतो तर त्याप्रमाणे दृष्ट काढायचे आहे, सात वेळा फिरवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीच्या बाबतीत जी काही समस्या असेल, अडचण असेल तर ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. आणि या वस्तू नंतर सर्वांच्यावरून ओवाळून झाल्यानंतर, म्हणजे उतरून झाल्यानंतर घराचा जो मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपल्या घरामध्ये ज्या या सर्व अडचणी, विघ्न, संकट, बाधा येत असतात तर त्या मुख्य प्रवेशद्वारावरून देखील तुम्हाला संध्या या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. या अशा प्रकारे जर तुमच्या घरातील एखाद्या व्यक्ती नोकरीनिमित्त किंवा व्यवसायानिमित्त, शिक्षणानिमित्त घरापासून जर दूर असेल तर तुम्ही देवघरासमोर ज्या वेळेला बसून हा उपाय करत असता, आपल्या इष्टदेवतेचं, कुलदेवचं नामस्मरण करत असता तर त्यावेळेला त्या व्यक्तीचं नाव घेऊन देखील त्याच्यावरची जी काही संकट आहे तर ती दूर करण्यासाठी बोलून दाखवायचं आहे. त्यानंतर मग या वस्तू जाळायच्या आहेत. हा उपाय करताना घरामध्ये शांतता असायला हवी, किरकिर नको, कुणाची चिडचिड नको किंवा आतबाहेर घरातून करायचं नाही आणि ह्या वस्तू एक जाळून एका कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायच्या आहेत. त्यानंतर पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये भीमसेनी कापूर नुसता घ्यायचा आहे आणि तो जाळायचा आहे आणि तो संपूर्ण घरामध्ये या भीमसेनी कापराचा तुम्हाला धूर करायचा आहे, जेणेकरून हा भीमसेनी कापराचा धूर संपूर्ण घरात जाईल आणि घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मकता सर्व काही तुमच्या दूर होण्यास मदत होईल. आता तुम्हाला फक्त एकदा किंवा दोनदा हा उपाय करून चालणार नाही, तर हा उपाय सतत करत राहायचा आहे, जेणेकरून आपल्यावरची जी काही संकट आहे तर ती दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर आपल्या देवघरात ज्यावेळेला आपण देवासमोर दिवा प्रज्वलित करत असतो तर त्या देवघरातील दिव्यामध्ये तुम्हाला हे भीमसेनी कापराच्या दोन वड्या तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करताना या तुळशीजवळच्या दिव्यात देखील तुम्हाला दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत, जेणेकरून या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आणि आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करत राहायचा आहे. आणि दर अमावस्येला करायचा आहे, दर पौर्णिमेला करायचा आहे, दररोज केला तर अतिशय उत्तम. किंवा दर शनिवारी, दर सोमवारी किंवा घरामध्ये जर सतत तुम्हाला असं जर निगेटिव्हिटी जाणवत असेल किंवा घरामध्ये जर वातावरण बिघडताना जर दिसत असेल तर त्यावेळेला देखील तुम्ही हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे.
उपाय करत असताना ज्या काही तुम्ही या वस्तू घेत असाल तर त्या वस्तू अखंडच घ्यायला हव्यात, जेणेकरून आपण केलेल्या सेवेचं आपल्याला अखंड फळ प्राप्त होईल. माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्याचबरोबर तुम्ही ज्या वेळेला उपाय करता तर त्यावेळेला आपल्या कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं, त्याचबरोबर माता लक्ष्मीचं, आपल्या पूर्वजांचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही. मनापासून आणि श्रद्धेने केलेल्या उपायाचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आपल्याला या सर्व पितृ अमावस्येला मी सांगितल्याप्रमाणे अगोदर तमालपत्र घेऊन त्याच्यावरती उंजळभर पिवळी मोहरी, त्याचबरोबर दोन लवंगा, भीमसेनी कापूर आणि एक तुरटीचा खडा जाळायचा आहे. त्याचबरोबर या सर्व वस्तू जाळून झाल्यावर पुन्हा एकदा भीमसेनी कापूर जाळून आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. अगदी साधी सोपी सेवा आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे, परंतु अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. आणि तुम्ही जर हा उपाय केला तर तुमच्या घरामध्ये कोणतीही अडचण, विघ्न, संकट येणार नाही. माता लक्ष्मीचा, तुमच्या पूर्वजाचा आणि कुलदेवतेचा आशीर्वाद तुमच्या कुटुंबावर सदैव राहणार आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हा उपाय या सर्व पितृ अमावस्येच्या रात्री करायचा आहे. शक्यतो उपाय करताना साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला देखील समर्पित तिथी आहे आणि त्यामुळं साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास्तव्य करत असते, ती सर्व घरामध्ये जात असते आणि त्यामुळे तुम्ही जर यावेळेस जर हा उपाय केला तर तुम्हाला याचं लवकरात लवकर फळ प्राप्त होणार आहे. आणि त्यामुळं तुम्हाला साडेसहा ते साडेसात या दरम्यान हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे. अगोदर सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये भीमसेनी कापराच्या दोन वड्या टाकायच्या आहेत आणि त्या दिव्यामध्ये दोन अखंड लवंगा देखील टाकायच्या आहेत. तर अशा प्रकारे तुम्हाला हा उपाय सर्व पितृ अमावस्येला करायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.